तर अगदी आबाल वृद्धापर्यंत या गाण्यावर सर्वांनीच रील बनवून आपण स्वतः फेमस होणार हे मात्र नक्की ठरवून या गाण्यावर परफॉर्मन्स केला आणि या गाण्याला अगदी सर्वांनी, महाराष्ट्रातील सर्व जनतेने डोक्यावर घेतलं. ही गवळण म्हणजे संत जनार्दन स्वामी महाराजांच्या मंगलमय हस्ते या ठिकाणी लिखित झालेली आणि आत्ताच्या जमान्यातील नवनवीन संगीतकारांच्या हातून या गवळणीला नवा रंग आणि नवा ढंग चढवून कंपोजिंग करून हे गाणं अगदी धुमाक्यात आणि धूमधडाक्यात आज आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये, गाडीमध्ये, घरामध्ये, होम थिएटरमध्ये वाजत आहे. तेच गाणं या ठिकाणी सादर करत आहोत. ट्रेंडिंग गीत, गीताचे बोल असतील बाई पिचली माझी बांगडी. मग सांगा बरं रसिक मित्रांनो, तुम्हाला या गाण्यापासून आम्ही कसे वंचित ठेवू? म्हणूनच या ठिकाणी सादर करत आहोत बाई पिचली माझी बांगडी. या सुंदर अशा गीतासाठी परफॉर्मन्स करण्यासाठी येत आहेत, नृत्याविष्कार करण्यासाठी येत आहे तुम्ही अंकिता, भाग्यश्री, पूजा आणि मिस त्रिशाजी. तर सादर करत आहोत एक जबरदस्त नवीन ट्रेंडिंगचं गीत, trending song, song by by पिचली माझी बांगडी.
बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बांगडी.